प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्यासोबत आहे डॉक्टर वर्मा. डॉक्टर वर्मा हे शास्त्रज्ञ आहेत, संशोधक आहेत. त्यांचं वय वर्ष आता 85 आहे आणि त्यांनी अनेक आजारावर जालीम असा उपचार शोधून काढला. अनेक आजार त्यांनी पळवून लावले. इतरांना मार्गदर्शन तर करतातच करतात, परंतु त्यांना स्वतःला सुद्धा डायबिटीस सारखा दुर्दम आजार झाला आणि हा आजार त्यांनी त्यांच्या शरीरातनं काढून फेकला. 85 वर्षाचा हा योद्धा ज्यांनी या आजाराला हरवलं. मित्रांनो, आपण पाहतोय असे दुर्गम आजार झाल्यानंतर आयुष्यभर आपण त्या आजाराशी संघर्ष करतो, तो आजार आपल्याला लहूलुहान करतो. परंतु डॉक्टर वर्मा यांनी त्या आजाराशी लढा दिला, त्या आजाराला परास्त केलं आणि आता समाजाला जनजागृती करण्यासाठी ते पुढे आलेले आहेत. आणि वेगवेगळ्या आजारावर काय उपचार केले पाहिजेत, सध्याच्या परिस्थितीमध्ये जे पद्धतीनं लोक मृत्युमुखी पडतायत त्यावर काय इलाज आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगतात. वर्मा साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत आमच्या बीबीएस न्यूज चॅनलमध्ये. आमच्या प्रेक्षकांच्या वतीनं आपलं स्वागत. आपण ज्या पद्धतीनं हे समाजकार्य करताय, आपण आरोग्याच्या बाबतीत जनजागृती आणताय, समाज प्रबोधन करताय आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या प्रेक्षकांना आपण सांगा की हे जे आजार आहेत हे न होण्यासाठी आपण काय उपाय सांगाल?
त्याआधी मी हे सांगेन का 2006 साली मला काय आर्थरायटिस झाला. डायग्नोसिस होते रुमेटाईड आर्थरायटिस आणि त्यावेळेस जी ॲडव्हान्समेंट होती मेडिकल फील्डमधली का एकच पर्याय होते, गुडघे बदलून टाकणे, त्याशिवाय नव्हते. You can check, 2006ची गोष्ट सांगत आहे. तोपर्यंत जी खराब झालेले गुडघे रिपेअर करता येतात ते ही कल्पनाच नव्हती, एक्सेप्ट रिप्लेसमेंट. अशा वेळेस मी रिसर्च करून माझे स्वतःचे गुडघे ठीक केले विदाऊट एनी मेडिसिन. आणि जी पद्धत डेव्हलप केली ती पद्धत आता जगभरात वापरली जात आहे. आणि मी डेव्हलप केलेले एक मेडिकेटेड ऑइल, त्याचे नाव आहे मिसोल. हे मिसोल तुम्हाला ॲमेझॉनमध्ये, फ्लिपकार्ट वगैरे वगैरे अनेक देशात, UK, Australia, Canada, America इथे मिळतात.
डॉक्टर साहेब, आपण आता देशभर जनजागृती करतायत. आपले अनेक दौरे आम्ही पाहिलेले आहेत, अनेक ब्रॉडकास्ट आपले पब्लिश झालेले आहेत. परंतु मला एक सांगा की डायबिटीज आणि बीपी हे दोन आजार जवळजवळ 80-90% प्रत्येक व्यक्तीला डायबिटीज आणि बीपी हे आजार जडलेले आहेत.
आहे आहे.
डॉक्टरकडे गेले तर ते लाईफस्टाईलचे आजार सांगतात, वेगवेगळे औषधं देतात, त्या औषधाने दुसरे आजार निर्माण होतात. आपण ह्या आजाराचं समूह उच्चाटन करण्यासाठी काय करावं?
मी डॉक्टर सोनी आणि डॉक्टर शर्मा ह्या तिघांनी जे रिसर्च केले, which is the latest research in the field of medical science, का आजार का होतात. आता तुम्ही जर गुगल सर्च केले किंवा मेडिकलची पुस्तकं वाचली तर आजार का होतात, तर त्याआधी आपल्याला हे जाणून घ्यावे लागेल का आजार किती प्रकारचे आहेत. आजार फक्त दोन प्रकार, फक्त दोन. एक जे जीवाणू किटाणूपासून उत्पन्न होतात, आणि ते जीवाणू किटाणू कोण आहेत आपण जर मेडिकल टेस्ट घेतली तर आपल्याला लगेच समजते. फॉर एक्झाम्पल मलेरिया कशामुळे झाला तर त्याचे जीवाणू माहीत पडतं ब्लड टेस्टनी. तसेच TB आहे, टायफॉइड आहे, डिप्थेरिया, मलेरिया इत्यादी. तर ते शत्रू आपल्याला माहीत आहेत. जे जीवाणूपासून रोग होतात त्यांचे शत्रू आपल्याला माहीत आहेत, म्हणून त्या शत्रूंना मारण्यासाठी आपण शस्त्र निर्माण केलेले आहे. म्हणून असले आजार येतात, ट्रीटमेंट घेतो आणि कायमचे जातात.
डॉक्टर साहेब, तुमचे अनेक ब्रॉडकास्ट मी पाहिलेले आहेत. तुम्ही ज्या पद्धतीचं प्रबोधन करताय, संशोधन करताय, जागृती करताय, डॉक्टर सोनी साहेब तुम्ही एकत्रितपणे हे सर्व करताय, ते तुमचे सिनियर आहात.
ते सिनियर आहेत माझे.
मला एक म्हणायचं आहे की अशा पद्धतीनं तुम्ही नस आजाराची काय आहे हे सांगताय, उद्या तुम्ही ह्या पद्धतीचं जागृती करताय लोकांमध्ये, लोकांना आजारापासून बाहेर काढताय, आणि हे जे डॉक्टरी पेशाचं जे रॅकेट आहे, जे वास्तव आहे, त्याच्याकडून तुम्हाला काही अडचण येणार नाही किंवा त्याची काही तुम्हाला भीती वाटत नाही?
आम्ही त्यांच्या विरुद्ध काही बोलत नाही, आम्ही फक्त आमचे रिसर्च सांगतो. त्यांचे ठीक आहे का निकृष्ट आहे का उत्तम आहे त्या भानगडीत आपण पडत नाही. आम्ही त्यांनी रिसर्च करून सांगितले का बाबा जीवाणूपासून होणारे हे रोग ह्यामुळे होतात, पण जे रोग जीवाणूपासून होत नाहीत, फॉर एक्झाम्पल भयानक रोग कॅन्सर, कुठले जीवाणू आहेत? जीवाणू, किटाणू, बॅक्टेरिया, व्हायरस, पॅथोजन, फंगस, एक तरी सांगा का हे कॅन्सर का होतं? सिमिलरली ब्लड प्रेशर, अस्थमा, सांधेदुखी, लेडीजमध्ये पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम, लेडीज लोकांचे अनेक आजार, पुरुषांचे अनेक आजार, वृद्ध लोकांचे अनेक आजार, लहान मुलांचे अनेक आजार, हे का होतात? Medical science is Sitting quiet. ते सांगतात, अनेक कारणं सांगतात, पण अनेक कारणं जर असली तर तुम्ही औषध देताना एकच औषध का देता? आणि ते औषध जर ठीक आहे तर ते आजार बरे झाले पाहिजे काही दिवसात, तर ते परत परत आपल्याला का औषध घ्यावे लागते? मरण्याच्या दिवशी देखील ब्लड प्रेशरची गोळी खाऊन मरावे लागते, ही स्थिती का?
फार वास्तव सांगताय सर तुम्ही, अंगावर काटा येतोय. मला सांगा, डॉक्टर सोनी मुंबईला येत आहेत, 16-17 तारखेला ते मुंबईत त्यांचं आगमन होईल आणि आपण पत्रकार परिषद घेणार आहात असंही मला कळलेलं आहे. डॉक्टर सोनी आणि आपण पत्रकारांना संबोधित करणार आहात, तर काय तुम्ही वेगळं सांगाल महाराष्ट्रातल्या ह्या तमाम आरोग्य क्षेत्राशी निगडीत असलेल्या लोकांना किंवा जी असंख्य दुर्गम आजाराशी जे संघर्ष करतायत, त्यांची परिस्थिती नाही आणि आजारामुळे त्यांची आर्थिक नुकसान झालेलं आहे, अशा लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
जग म्हणजे अर्थ गोल आहे. जिथून आपण सुरुवात केली आपल्याला तिथेच यावे लागेल. कारण हे रिसर्च करत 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 प्रत्येक आजाराचे अनेक कारणं, अनेक chemical reactions in the body, अनेक प्रपोजल्स, अनेक थेअरी, हे सगळे करून शेवटी जे आज जे जग ज्या पॉईंटवर येत आहोत ते आम्ही सांगणार आहोत. ते पॉईंट आहे अगदी सरळ, अन्न आणि जल त्यापासून बनलेले शरीर आणि ह्या अन्न आणि जलपासून बनलेले शरीर, ह्याच्यावर आणखीन एक फॅक्टर काही असेल तर फक्त एकच आहे, ते आहे विकार. आणि ते मी जरा सविस्तर सांगेन, पण त्याआधी सांगतो, आजची जी परिस्थिती आहे ती अशी आहे तर तुम्ही चहा बनवला, चहासाठी फक्त 3 पदार्थ लागतात, जर साखर, दूध आणि चहा पावडर. तर तुम्ही साखरेऐवजी मीठ घेतले किंवा दुधाऐवजी तुम्ही ताक घेतले तर ते चहा बरोबर होईल. आणि मग तुम्ही धावता डॉक्टरकडे, डॉक्टर डॉक्टर काही गोळी, इंजेक्शन, कॅप्सूल वॅप्सूल द्या आणि ह्या चहाला बरोबर करा. तर डॉक्टर काय करू शकेल? अगदी तशी परिस्थिती आपली झालेली आहे. आजार आपल्याला होतात ते अन्न किंवा पाणी हे ह्यांचे अप्राकृतिक नियमांमुळे, आणि आजार आपण निर्माण केले. डॉक्टरकडे जाऊन सांगतो तुम्ही बरे करा, तो कसा बरे करू शकेल? जोपर्यंत तुम्ही चहासाठी बरोबर मोज मापाने दूध, साखर आणि चहा पावडर घेतली तर चहा खराब होऊच शकत नाही. हे विज्ञानाच्या पलीकडची गोष्ट होईल.
एकदम वास्तव बोलतो डॉक्टर साहेब. मित्रांनो, आपण पाहताय डॉक्टर साहेबांची ह्या वयामधली तळमळ.
ह्या वयामध्ये लोक घरी आराम करतात, निवृत्ती घेतात आणि आपल्या मुलाबाळाबरोबर सुख समाधानाने जीवन व्यतीत करतात. पण हे डॉक्टर जे वर्मा डॉक्टर आहेत, दिल्लीचे डॉक्टर सोनी आहेत, हे अस्वस्थ झालेली मंडळी आहे. समाजासाठी यांना काहीतरी करायचं आहे, यांना समाजाचं जनजागृती प्रबोधन करायचं आहे. आजार आणि आर्थिक स्थिती लोकांची खूप बिकट झालेली आहे. घरदारे विकून लोक उपचार करतायत आणि अशा जर्जर झालेल्या समाजव्यवस्थेमध्ये सुधार आणणारे हे सामाजिक डॉक्टर आहेत, हे मानसिक डॉक्टर आहेत आणि समाजाला यांची गरज आहे. मित्रांनो, येत्या 16-17 तारखेला डॉक्टर सोनी आणि डॉक्टर वर्मा हे मुंबई मराठी पत्रकार संघ इथे एका पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना भेटायला येतील. डॉक्टर साहेब, आज तुम्ही आम्हाला वेळ दिला, मी आपला आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीने समाज प्रबोधन, जनजागृती आपण करावी. आपल्याला उदंड आयुष्य लाभो, शतायुष्य व्हावं अशी शुभेच्छा आमच्या प्रेक्षकांच्या वतीने व्यक्त करतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.